मी बापू शंकर लांडगे, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आज कराड नगर परिषद निवडणूक नगराध्यक्ष या पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी कराड शहरातील नागरिकांनी मी एक सामाजिक कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता म्हणून माझ्यावर जरा लक्ष ठेवून मला मतदान करावे ही माझी अपेक्षा आहे. कारण की आम्ही सामाजिक कार्य करताना तळागाळातील लोकांची दिवसरात्र कामं करत असतो. जिथं अन्याय होईल तिथं न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. यामुळे मला असं वाटलं की आपण देखील कराड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरावं म्हणून जनतेची कामं होण्यासाठी आम्ही या नगराध्यक्ष पदाला उतरलेलो आहे. पहिला मुद्दा की कराड नगर परिषदेमध्ये पारदर्शकता आणणार आणि कराड नगर परिषद भ्रष्टाचार मुक्त करणार. दुसरा मुद्दा की मी 5-6 वर्षापूर्वी कराड शहरातील झोपडपट्टीचं पुनर्वसन करा म्हणून एक मी प्रयत्न करत आहे. त्यासाठी माझे प्रशासकीय कार्यालयामध्ये अर्ज देखील दाखल आहेत. म्हणून सर्व झोपडपट्टीचं व्यापार करण्याला येते ती त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून देणे. तिसरा मुद्दा म्हटलं तर ही हातगाडेवाले आहे ती, पानटपरीवाले आहे ती, यांना पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जागा उपलब्ध नाही, ती जागा देखील मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार. चौथा मुद्दा म्हणजे मी जर समजा नगराध्यक्ष जनतेनं जर निवडून दिलं तर मी प्रत्येक आठवड्याला जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी दर आठवड्याला जनता दरबार भरवणार, हे माझं आश्वासन आहे. त्या जनता दरबारमध्ये प्रत्येक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी अतोनात प्रयत्न करणार, हीच माझी एवढ्या इच्छा आहेत. मी जास्त आश्वासन काय देणार नाही, पण नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी भरपूर करणार. तरी मला कराड शहरातील सुज्ञ नागरिकांनी, तरुण वर्गाने मला मतदान करावे ही माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे.